गरीब जनतेच्या मदतीला नेहमीच धावून येणारे छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक युवा उद्योजक सागरदादा भोसले यांचा वाढदिवस शालेय विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन साजरा. उद्योजक क्षेत्रात नेहमीच भरारी घेतलेले, सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे सागरदादा भोसले यांना आपला वाढदिवस मोठा जल्लोष करून केक कापून न साजरा करता विशाल सह्याद्री विद्यालयातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व धान्य वाटप करून साजरा केलाय. यावेळी त्यांना छत्रपती उदयनराजे भोसले यांनी शुभेच्छा दिल्यात. आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरात नेटवर्क तयार केले. पिठाची गिरणी, water purifier, gas geyser, mixer यासारखी उत्पादने बाजारात आणली. ग्राहक देवो भव या उक्तीप्रमाणे काम करणाऱ्या सागर भोसलेंच्या वस्तूंना बघता बघता संपूर्ण देशभरात मागणी वाढली. तसेच सातारा येथील बंद पडलेल्या हॉटेलमध्ये दर्जेदार जेवण, स्वच्छता आणि चांगली सेवा दिली. त्यामुळे सागर भोसले यांच्या हॉटेल महाराजा पॅलेसमध्ये चांगलीच गर्दी वाढू लागली. व्यवसाय क्षेत्रात काम करत असताना सामाजिक क्षेत्रात नेहमीच मदतीचा हात देणारे सागर भोसले यांना सातारा शहरातील अनेक तरुण आपला आदर्श मानतात. त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन कौतुक केलं. एहसास मतिमंद मुलांचे बालगृह त्या मुलांच्या समवेत केक कापून वाढदिवस साजरा केला व त्यादेखील बालगृहात धान्य वाटप करण्यात आले व अनेक शालेय विद्यालयात केक कापून विद्यार्थ्यांना शालेय वस्तू वाटप करून वाढदिवस साजरा केला. राज देशमुखसह S S M news Satara.
विद्यालयामध्ये एक आनंदाच्या प्रसंगासाठी आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. आपल्या सर्वांना माहित आहे की सागरदादा भोसले सर आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार या शाळेत तो या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याच विद्यालयातील विद्यार्थ्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून वाढदिवसाच्या निमित्तानं भेट मिळावी हा त्याच्या पाठीमागचा एक उद्देश असतो. आणि सागरदादा म्हणजे जय सोशल फाउंडेशनचे सर्वेसर्वा, एक यशस्वी उद्योजक अशा पद्धतीनं दादांचं वर्णन करता येईल आपल्याला. दादा वरचेवर शाळेमध्ये येतात, शाळेत येऊन शाळेतल्या अडचणी समजून घेतात. पंधरा ऑगस्ट असू द्या किंवा त्यांचा वाढदिवस असू द्या किंवा एखादं सामाजिक कार्य असू द्या, या कामामध्ये दादांचा सहभाग अगदी अनमोल असतो. त्यांच्या धडपडीचा एकच उद्देश आहे की या शाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी हा तळागाळातला आहे, हा सामान्य कुटुंबातला आहे आणि त्याच्या शिक्षणामध्ये कुठलाही अडथळा निर्माण होऊ नये म्हणून दादांचं लक्ष आपल्या शाळेवर सातत्यानं असतो. आज त्यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं दादा स्वतः इथं उपस्थित आहेत, त्यांचे सर्व मित्रपरिवार उपस्थित आहेत. मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
दिवस आहे आणि वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या विद्यालयाच्या वतीनं विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय कुलकर्णी सर यांना विनंती करतो की दादांना शाल, बुके आणि श्रीफळ देऊन त्यांचा यथोचित या ठिकाणी स्वागत आणि सत्कार करावा.
मित्रसमूह आणि शेतकरी संघटना आणि मराठा मोर्चाच्या वतीनं भाऊंना पुढले पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
विकास
सागर दादा.
महाराज साहेब शुभेच्छा देतात.
जलमंदिरला या ठिकाणी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते आपले शाहूनगरमधले लाडकं व्यक्तिमत्व सागरदादा यांचा वाढदिवस साजरा केलेला आहे आपण सर्वांनी मिळून. सागरदादांचं कामाची दखल खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजेंनी घेतलेली आहे, बरेच वर्ष घेत आहेत आणि त्याची पोच पावती भविष्यात येणाऱ्या नजीकच्या कालावधीमध्ये सागरदादांना मिळून जाईल. ही तुम्हा आम्हा सर्व शाहूनगरवासियांची आणि सागरदादा मित्रसमूहाची सर्वांची इच्छा आहे. ती स्वप्नपूर्ती महाराजांच्या माध्यमातून लवकरच होऊन जाईल. सागरदादांचं काम बघितलं तर सर्वसामान्य लोकांना, तळागाळातल्या लोकांचे, गोरगरिबांचे प्रश्न मार्गी लावणे, प्रभागातले किंवा आजूबाजूच्या परिसरातले नागरिकांच्या सोयीसुविधाचे प्रश्न मार्गी लावणे, सागरदादांचा हा कायमचा ध्यास असलेला, म्हणजे स्वतःचा ध्यास असून त्या चांगल्या पद्धतीने त्यांनी बरीच मार्ग कामं मार्गी लावलेली आहेत. त्याच पद्धतीने त्यांनी स्वतःच्या व्यवसायामध्ये सुद्धा म्हणजे आपल्या इतर तरुणांना लाजवेल अशा पद्धतीने सागरदादांचं व्यवसायात सुद्धा फार मोठं काम आहे. त्याचा त्या बाबतीत दादांचा जो व्यवसायाचा आदर्श आहे तो समाजातील तरुणांनी इतर सर्वांनी घेणं गरजेचं आहे आणि त्या बाबतीतून दादांचं जे यश आहे ते खूप सर्वांना दिसते, सर्वांच्या समोर आहे. ते सर्वांनी आत्मसात करावं, स्वतःच्या व्यवसायाची वृद्धी पण करावी, त्याचबरोबर समाजासाठीचं जे योगदान आहे सागरदादांचं ते खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यांच्या सामाजिक राजकीय जीवनासाठी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे मित्र समूह सुनील तात्या काटकर मित्र समूह आपण सर्व समाजाच्या वतीनं आणि सागरदादा मित्र समूहाच्या वतीनं अ, त्यांना आत्ताच आम्ही शुभेच्छा दिल्या आहेत. भविष्यामध्ये आपण अशीच प्रगती करत राहावा आणि आमच्याकडून तुम्हाला कायमस्वरूपी शुभेच्छा मिळाव्यात. अशाच दरवर्षी आम्हाला पण तुम्हाला शुभेच्छा द्यायचा योग यावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले मित्र समूह यांच्या वतीनं अ, मी सुवर्णा पाटील अ, व अखंड मराठा समाजाच्या वतीनं आज सागरदादांचा वाढदिवस आहे. आज आम्हाला सी एस पी ऑफिसला गेल्यावर समजल्यावर अ, लगेच आम्ही म्हटलं दादांच्यासाठी चला म्हटलं आपण पहिलं जाऊया, कारण दादांचं एक एक काम म्हणजे अ, पक्षही असलं कुठलं ते बघत नाहीत जास्त, पण ज्या वेळेला खरंच तिथं गरज असेल एखाद्याला त्यावेळेला ते हक्कानं उभं राहतात आणि त्यांच्याकडे हक्कानं आपण जातो, दादा हे हे अ, माझा प्रश्न आहे, पण ते कधीही आर्थिक असू दे कुठली पण गोष्ट असू दे कधीही नाही म्हटलेले नाहीत. त्यामुळं अ, दादांना पुढील वाटचालीसाठी अ, माझ्याकडून मनापासून शुभेच्छा. दादा जास्त.
One two.
आज <clears throat> माझ्या वाढदिवसानिमित्त माननीय बर्गे साहेब, ॲडव्होकेट विकास पवार साहेब, पाटील ताई आणि अ, कोळे मॅडम या सर्वांचे आज या ठिकाणी मला शुभेच्छा मिळाल्या. त्याच पद्धतीनं माझी गुरुस्थानी असणारी आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांचे सुद्धा आज आशीर्वाद घेतलेले आहेत. भारतीय संस्कृतीप्रमाणे वाढदिवस साजरा करताना आपण पहिल्यांदा देवाचं दिवसभरात दर्शन घेतो, त्याच पद्धतीने आपल्या गुरुचं दर्शन घेतो, आशीर्वाद घेतो. आणि <clears throat> आज दिवसभरात अनेक माझ्या मित्रमंडळींनी, ज्येष्ठांनी, माझ्या भगिनींनी आज मला या दिवशी शुभेच्छा दिल्या. मी काही दिवसापूर्वीच म्हटलं वाढदिवस साजरा का करतात, तर खरं वाढदिवस साजरा करण्या मला मला इंटरेस्ट नव्हता ॲक्च्युली वाढदिवस साजरा करायचा वगैरे, परंतु आजच्या दिवशी एका मुलाच्या रडण्यामुळं त्याची आई हसलेली असते आणि हा जो दिवस आहे हा आयुष्यात परत कधीच नसतो. मुलगा रडल्यानंतर आईला कधीच हसू येत नाही आणि म्हणूनच आजचा हा दिवस प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये अतिशय अविस्मरणीय दिवस असतो. आजच्या या दिवशी माझ्या वाढदिनी ॲक्च्युली तसं दिवस वाढत असतो <clears throat> तरीसुद्धा हा जो आपला वाढदिवसाचा दिवस असतो तो आपण सर्वजण चांगल्या पद्धतीने साजरा करतो. खरोखर प्रत्येकालाच आनंद होत असतो वाढदिवसाला शुभेच्छा दिल्यानंतर. आज सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्व मित्रमंडळींनी दिलीच दिली, पाहुणे मंडळींनी दिलीच, परंतु महाराज साहेबांचा योगायोग म्हणजे आज साताऱ्यात उपलब्ध होते आणि त्यांनी माझा वाढदिवस साजरा केला, त्याबद्दल महाराज साहेबांचे सुद्धा मी आभार मानतो आणि थांबतो.